मला सांगण्यात आलं ना, तुम्ही म्हणाला रेवतीताई की डोळ्यात पाणी आणलं म्हणून. आताही डोळ्यात पाणी आणतोय मी, पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. मराठी आणि इंग्रजी भाषेचा घोळ. मराठी आणि इंग्रजी भाषेचा घोळ. उपासाला आपल्याकडे काय काय पदार्थ बनवतात?
खिचडी, साबुदाणा.
साबुदाण्याची खिचडी, मराठी तांदूळ, साबुदाणा वडा, दाण्याची आमटी आणि त्याशिवाय एक पदार्थ असतो बटाट्याचा किस आणि रताळाचा किस.
कोशिंबीर.
आता ह्या किसचा अर्थ इंग्लिशमध्ये काही वेगळाच होतो, नाही का? तर त्यावर एक सांगतो तुम्हाला की आता निसर्ग आपण म्हणतो मुलं निरागस असतात, लहान मुलं, आणि त्यांच्या बोलण्यावरनं काहीतरी विनोद निर्माण होतात. पण काही काही वेळा वयस्कर माणसं सुद्धा, म्हणजे मोठी माणसं सुद्धा निरागसपणाने काहीतरी बोलून जातात आणि त्याच्यामधून विनोद होतो. बऱ्याच वर्षापूर्वी मी एका अँकरिंगसाठी बडोद्याला बाहेर पडलो होतो आणि तिथे पोचना थिएटरवर थोड्यात माझी एक कॉलेजची मैत्रीण भेटली. ती म्हणाली, अय्या किती दिवसांनी भेटलायस, चल घरी ये. मला काय गं म्हटलं, माझ्या अँकरिंगचा प्रोग्राम आहे आणि मला अँकरिंग करायचं, मला उशीर होतोय. म्हणजे काही उशीर होत नाही म्हणे, रोहित सारखी चांगली माणसं सांभाळून घेतील म्हणे. तर मी म्हटलं बरं, आता इतक्या दिवसांनी भेटली तर आपण जाऊन तिच्या घरी बसावं थोडं. तर ती ती म्हणे, तू आलास बऱ्याच महिन्यांनी भेटलास, तू तुझ्यासाठी काहीतरी करते. त्या दिवशी आजच्यासारखी संकष्टी होती. मी म्हटलं, तू काही करू नको बाई मीनाक्षी, माझा आज संकष्टीचा उपास आहे. तर म्हणे, अरे असं कसं चालेल, इतक्या दिवसांनी आलाय, मी तुला किसच करते. म्हणून मी तुला किसच करते. काय म्हणे, ते लवकर होतो, लवकर होतो म्हणे, त्याच्यात काही जास्त प्रॉब्लेम नसतो. आता माझ्याशी बोलायचं म्हणून तिने आईला हाक मारली स्वयंपाकघरातल्या, आई आई श्याम बऱ्याच वर्षांनी आलाय, त्याला किस कर. आईने सांगितलं, आई तिच्यावरची, तिने सांगितलं, असं कसं, तू एवढी मोठी झाली, तुला यायला पाहिजे, तुला यायला पाहिजे. आणि हे बघ म्हणे मीनाक्षी, तू सुरू तर कर, कुठे तू अडली तर मी आहेच.